मनमाडला महाविकास आघाडीचे आंदोलन, काळ्या फिती बांधून केला बदलापूर घटनेचा निषेध. भर पावसात कार्यकर्ते उतरले रस्त्यावर. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ नाशिकच्या मनमाडमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एकात्मता चौकामध्ये जमत हाताला काळ्या फिती बांध लावून भर पावसात मूक आंदोलन केले. यावेळी शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी आंदोलकांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देत बदलापूर घटनेतील नराधमावर कठोर कारवाई करावी व कायदा व सुव्यवस्था हाताळण्यात अपयशी ठरलेल्या महाराष्ट्र सरकारने तातडीने राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. Awaaz N News Marathi, Manmad.